मुरगुड शहरासह परिसरामधून मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला सर्व समाजाचा पाठिंबा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मराठा आरक्षणासह विविध मागण्यांसाठी मुंबईतल्या आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनाला मुरगुड शहरामधून आज सर्व समाजाच्या वतीनं ठाम पाठिंबा दर्शवण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आंदोलनाला समर्थन देण्यात आलं. एक मराठा लाख मराठा, मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं अशा जोरदार घोषणा देत नागरिकांनी आपला पाठिंबा व्यक्त केला. यावेळी समन्वयक संतोष भोसले यांनी प्रास्ताविकामधून मराठा समाजाच्या मागण्यांविषयी आणि सुरू असलेल्या आंदोलनाविषयी माहिती दिली. माजी नगरसेवक सुहास खराडे, ओमकार पोद्दार यांनी मनोगत व्यक्त करून पाठिंबा जाहीर केला. संकेत भोसले यांनी आभार मानले. यावेळी मुरगुड परिसरातल्या सर्व समाजातले नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याआधीही मुरगुड शहरामधून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सर्व समाजातले लोक एकवटले होते. आजही मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनासाठी त्यांना पाठिंबा देण्यासाठी मुरगुडमधील आणि परिसरातले सर्व नागरिक उपस्थित होते. न्यूज शाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.